तर असे सर्वच कलाकार या ठिकाणी आज आलेले आहेत. आमचे निलेशजी आहेत, त्यामुळे मी काय जास्त डिस्टर्ब तुम्हाला नाही करत. मस्त छान असा गवळणींचा माहोल चालू आहे. जे काय पोरांनी रोज ऐकत आलेले आहेत ती फरमाईश तेवढीच गातो हलगीची. त्या गाणाऱ्याची आणि लिहिणाऱ्याची कीर्ती ज्याची त्यालाच साजली. गाणाऱ्याची आणि लिहिणाऱ्याची कीर्ती ज्याची त्याला साजली. तुम्हा सर्वांच्या आशीर्वादाने ह्या साजनची हलगी त्या पाकिस्तानात सुद्धा वाजली. आणि म्हणून फेमस असलेलं गाणं माझं. अरे मेरे लाडी कोण सासरवाडी को लेके जाऊ क्या? या ठिकाणी आमचे शिष्य यांच्या वतीनं गाण्याच्या सुरुवातीलाच बक्षीस आलेलं आहे आपल्या धन्यवाद. मेरे लाडी को सासरवाडी को लेके जाऊ क्या, जाऊ क्या? अरे मेरे लाडी को सासरवाडी को लेके जाऊ क्या? मैं तुझसे मिलने आ जाऊं क्या? ना बोल मैं हल्की बजाऊं क्या? मैं तुझसे मिलने आ जाऊं क्या? ना बोल मैं हल्की बजाऊं क्या? तसेच या ठिकाणी आदरणीय महाराष्ट्राचे ज्यांना शाहीर पदवी, खरंच ज्यांना शाहीर पदवी शास्त्री असे आदरणीय शाहीर नंदकुमार पाटोळे यांचं देखील या ठिकाणी.